अगं नाही काय अजून मिळत. आई म्हणते युट्यूबवाले बाबाचे काय पैसे मिळतात का नाही? बघा, युट्यूबवाले बाबा पैसे देतात का? अगं युट्यूब नाही पैसे मिळत आई. आणि मिळणार तर मध्ये 9.5 तुला घेतली मी.
हम्म.
घेतली होती का नाही? मग ती कुठल्या पैशाने घेतलेली? युट्यूबचा पगार झालता ना.
हम्म.
हा, आणि तुला काय आता?
आता नाही मिळत.
अगं आता झाल्यावर मिळणार की, आता बंद नाही डॉलर. आता 3-4 महिन्याला पगार निघतोय आय. आपली लय परिस्थिती बेकार आहे आता युट्यूबची, व्हिडिओ जात नाही टाइम भाव.
हम्म.
पण तुला माहिती आहे का, घ्यायचं मला घेतो का नाही मी तुला?
हम्म.
आई रुसली या. आई म्हणती व्हिडिओ काढतोय कशाला मग, व्हिडिओ आजच काढ नको म्हणती या, पगार नाही मिळत आणि काय व्हिडिओ काढतोय नुसता. हा म्हण काय, बोल की आता. आई लय आमची बोलकी आहे, तुम्हाला माहित नाही, लय भारी बोलती आऊ. ओ माझी आई लय भारी बोलती. बोल की आता काय म्हणतो तू?
ही काय करते बघ तो.
तुला गेम खेळायची आहे.
कर की मग.
खेळून दे की.
खेळ की गेम.
मग आई काय घ्यायचं पगार आल्यावर? 2-3 महिने पगार निघाले युट्यूबचा, तुला काय घ्यायचं सांग की आई.
मोहन माळ.
काय?
मोहन माळ.
ती कसली असती? मोह म्हणजे मोह आणि माळ म्हणजे मोहाची माळ द्यायची का तुला?
मोहन माळ.
म्हणजे काय असती ती? नानानं कधी घेतली नाही का तुला तसली?
तीन माळाची म्हणे माळ.
हो, म्हणजे नानानं कधी घेतली नाही तुला ती वय?
काय?
नानाला जीव ती, नानाकडे बघतो का घेतली नाही.
नानाकडे कशाला बघतोय?
आता तसली.
तू घ्यायचा का नानाकडे काय?
अगं मी तर घेणारच की काय तुला.
कधी घेणार?
कधी म्हणशील तवा.
बरं.
आता निघाले कामावर बघ, पगार आला घेतो. कितीला? 1000-2000 रुपये मिळते, कितीला मिळते?
बसेल की एका तोळ्याला, एका लाखाला.
होय, काय म्हणती या?
एका लाखाला एका तोळ्याची.
अगं माझ्याकडे बघून तर लागा तू म्हण की लागा काय लागा, माझ्या अवस्था काय झाली या? हा.
कशी जावं?
बायकोच लागा तिकडे शिजर झालं या, आणि तू इकडे मग ती मोहमाळगी हवा तिकडे गाडी ती म्हणजे हवा हवा हो का? हा लाग माझा अंगात थरकापच उठला लागा तू तसं म्हणलं वाय.
मग तू 20 रुपयाची घेतली.
अगं, आपण गरीब माणसं आहे लागा आय. घ्यायची वस्तू बारकी, कुठं काय घे, कुठं काय घे. आपलं एवढं आपलं म्हणजे एवढी हे आपत आहे का काय घ्यायची?
हम्म.
हा सांग की, इथं घर दुकान बांधायचंय मला, दुकानाला डंक घेतला, डंक ठेवाय पैसे नाहीत आय. कस काय व्हायचं काय?
डंक ठेवायचा घरात, त्याला काय होतं?
कुठं घरात? बाहेरची खुल काय?
ठेव.
हा.
ठेव.
फरशी काढ लागेल तिथली.
ठेव.
फरशी काढ लागेल, फरशी काढून कोबा करून खाली ठेवा लागेल.
घेऊ की मग.
बरं, काय घ्यायचं दुसरं सांग की, जाऊ दे मोह मला लावून दे. दुसरं काय घ्यायचं तुला सांग की. एक दिवस घेऊ अगं, खरंच घेऊ.
नको बाबा.
आपल्या युट्यूबचा पगार चांगला निघाला का नाही महिन्याला चांगला, मग घेणार, 100% घेणार आहे तो आम्ही. शब्द आहे माझा.
नका बाबा, मी म्हणते आपली मुदाम मुदाम म्हणते.
तसं असतं का? मुद्दाम नाही, तू म्हणली मनापासून म्हणली अगं.
नका.
नाही ग आई, घेणार मी.
मोहन.
तुमच्यामुळं तर आहे इथं आलोय आज, पण पोचलोय. व्यवसाय चालू केला तुझ्यामुळेच केला ग आई. हा?
माझ्यामुळेच.
हो, तुझा सपोर्ट आहे म्हणून तर केला. हा, आहे का नाही सपोर्ट? तो बघ की टायमिंगवर जेवाय देती या, टायमिंगवर व्हिडिओ काढून देती या, दुसरी गोष्ट टायमिंग बोलती माझी संगती, सगळं तुझ्यामुळे चाललंय का आई.
हो.
हा, तुझा आशीर्वाद आहे म्हणून तर आहे माझं.
हं.
आज लगेच म्हणली, "ए, डबा धर आणि जा कामाला."
होय.
व्यवसाय बनवायचा राहून ती म्हणली मला.
ए, कावा म्हणली? म्हणली का
अहो, मग आता बनवायचं एकट्याला बनवा येणार आहे का गाय?
बनव की मग.
एकटा?
हं, काय त्याला होतं?
अहो, काय झालंय माहितीये का, सांडग्याचं पीठ घरात आहे 1 किलोचं. मी म्हणलं ती खराब होण्यापेक्षा सांडगं कर.
बनवायचं की आता उद्या बनवी बनवते.
तो मळून देतो.
आज जायचंय भिजवायला.
मळून देतो घरी आपलं खाय होतं सांडगा.
बाजरी उगावली का? खायचं काय?
खराब व्हायला नको. काय मी ठेवत नाही हे का नाही काय, पीठ लगेच संपवून टाकतो का नाही आपण, 2-4 दिवसात संपवून टाकतो का नाही?
हं.
खराब व्हायण्यासाठी ठेवत नाही मी. आता 2-3 दिवस झाले तेवढी 1च किलो राहिले सांडग्याचं. म्हणलं घरी खायचं आपलं होतं. उडदाचं पीठ राहिले 1-1.5 किलो, ते मी सकाळ संध्याकाळ बनवणार आहे पापड आणि देऊन टाकणार आहे, ऑर्डर आहे त्या.
दे की मग.
ती देणारच मी, गुरुवार देऊन टाकणार, बुधवारी बघ की, बुधवारी हे या काय म्हणते त्याला?
बेंदूर.
बेंदूर आहे, बेंद्रा दिवशीच बनवणार 1 किलो पापड, त्या साहेबांना देऊन टाकणार ऑर्डर ती. हाय म्हणले आता कुरडे आहे त्या, आहे त्याच संपले नाही ते अजून शिल्लक आहे ते 1-1.5 किलो आहे त्या, त्यांना अर्धा किलो द्यायची ती.
करायची.
हा.
द्यायच्या मग.
अगं बेंद्राला आपल्या तळायला कुरडे आहे की आपल्याकडं.
आयडिया.
हा, पण काय बनवलंय ती जाऊन दी. आज उपास सोडा काय बनवलंय तो? आषाढ आषाढ एकादशीचा उपास आहे महत्वाचा, मेन उपास.
चपाती.
सोमवार माझा सोडतोय मी, सोमवार धरत नाही, कसं काय करायचं आहे?
आता कशाला, आता एखादच धरली म्हणजे.
तुम्ही कमेंट करून सांगावं ताईसाहेब की दादासाहेब की आता काल एकादश माझी, आता अजून एकादश चालूच आहे माझी, सोडली नाही बरं का अजून मी, पण सोडावी का सोमवारचा उपास धरावा आहे का नाही?
सोमवार घडत नाही.
आई म्हणते सोमवार घडत नाही. काल मला म्हणली सोमवार नका धरू, तो दंबी निघणार नाही कामाव, आहे का नाही? म्हणली म्हणली चपात्या आणि तुला कालवण करून देते म्हणली. बर म्हणलं.
चपाती.
कसा पगार निघायचा? आई म्हणती पगार निघाना, पगार निघाना युट्यूबचा बाबाचा. युट्यूबवाले बाबा म्हणले काय हातारलीच युट्यूबवाले बाबा.
खरं सांगू का आय, तुमचा सपोर्ट हायच आहे मला बरं का, तुमचा आशीर्वाद आहेच, पण महत्वाचं म्हणजे युट्यूब फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट आहे मला. अगं जीवापाड प्रेम करणारी आपली आहेत. व्हिडिओची वाट बघत बसती ती आई, आपल्या व्हिडिओची वाट बघत बसती ती. व्हिडिओ नाही टाकला तर व्हॉट्सअपला फोन करते ती, व्हिडिओ तुमचं काय येत नाही ताई. एवढी जीवा प्रेम करणार आहे ती. झोपली, मी कावळ होती, पडली खाली. ताई उठ. हो, मी काय म्हणते बघ की हो.
तिला
आपलं नाही का? बरं उठ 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 उठ. नाही ग, मोबाईल कशा सारखा हातात घ्यायचं मग? उठ उठ. नाही, माझं बाळ आहे का, रडायचं नाही आज तर रडायचं नाही सोरा. उठ उठ, चल खाली झोपलो. कपडे भरले हो. हो, पांढरी पडली कपडे पिठाने. हो हो, आजीगार सगळं पिठच आहे. तो बघ तिकडं, तो तो पीठ तो आहे का काम बरोबर भरती ती. नाही रडायचं नाही, घे मोबाईल, फक्त आवाज करू नका आणि रडू नको. नको, माझं बाळ चांगलं आहे. नको. आज बघा कंप्लीट, आज किती दिवस झाला की महिना झाला आला रडली नाही पोरगी, आज रडली बघा, खवाळ म्हणून रडली.
सोमवार नाही.
हात सोग लावला नाही तिला मी आजपर्यंत.
आज महिना.
बरं जाऊ आपण मम्मीकडे जाऊ, बुधवार जाऊ, बेंदार दिवशी. हा, शाळेत जायचं की तू आज? बुधवारी जाऊ, बेंदार दिवशी जाऊ, सांग दिवशी मम्मीकडे गाठ घ्यायला. हो, तर ध्यान येतंय मम्मीचं. बरं जाऊ, नक्की जाऊ. आज रडली बघा, महिन्यात रडली माझ्या. मी हात हात चालवला नाही, नुसतं खावाळलो मी अगं.
रड नको.
काय ग, नव्हतं रडवायचं तिला मला. मी फक्त खावाळू, मोबाईल सारखा हातात घेते या. मग माझं ऐकणार का नाही तू? मोबाईल सारखा हातात घ्यायचं नाही हं? अभ्यास केलाय का नाही काल? हा, मग आता शांत राहायचं. नको नको बाय, माझा चांगला. ये ये इकडं. नको बघू आता, आता नको बघू, ये. मग व्हिडिओ चालू आहे का नाही? व्हिडिओ चालू आहे का नाही? कॉपीराईट येतो मग. तो व्हिडिओ लावला का नाही तिकडे, कॉपीराईट इकडे येतो मग. म्हणून लगू म्हणलं जाऊ आपण. आता कुठं व्हिडिओ चालू करतोय. हा, जाऊ का आपण? नक्की जाऊ. कोंबडा घेऊन जाऊ. कोंबडा घेतच कापायला लावलाय मम्मीनी मंगळवारी. आई उद्याच कापायला लावलाय. बरं चला, ह्या गोष्टीला आईने बघा मस्तपैकी. आई कुठे खीर? ही खीर आहे ना? बघा खीर कशी काय बनवली आहे. या सगळीजण कशाची खीर बनवली माहिती आहे का?
किती या सांगतोय, बस की झालं.
अगं ते शॉर्ट व्हिडिओ सांगितलं आई, ह्याला नाही सांगितलं.
होय,
हे मोठा व्हिडिओ ला काढला आय.
होय.
सांग की तू.
ही ह्याची बिस्किटाची खीर.
बिस्किटाची खीर आहे. बघा एकच नंबर केलं या. आणि कालवण काय केलंय माहितीये का? मोड आणलंय मटकीचं. सांगा कसं काय केलंय मग आईचं ह्याचं?
तांबाच्या मटकीची भाजी.
हा, आणि एक सांगा कमेंट करून आईच्या ह्याचं जेवण कसं काय लागतं, तुम्ही कमेंट करून सांगायचं बरं का.
चपात्या.
असू दे, करा लाईक.
जेवायचं ताई.